तिथून एवढा एवढा केला हरभरा, असा एवढा हरभरा आठ सार हे सगळं हरभरा आहे, असा उगलाय. इथं लावलाय लसूण, तिथं लावल्यात मिरच्या, कोबू मिरची, तिकडं भाजी, शेपू, पालक, चवळी, सगळा माल केलाय थोडा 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 खायला आपल्याला. सगळी जण या खायला. हे असा हरभरा उगलाय, पण आता ससं हरभरा ठुत्यान तवा ससं लई इकडं. हे लसूण असा लसूण लावलाय, तिथपर्यंत सारा आहे लसणाचा, असं उभा राहिलं लसूण. हे लसूण आहे त्या ऊसापासून, आणि इकडं लावल्यात मिरच्या, मिरच्याला दिले पाणी. आता बटाटं भरून झालं आणि मिरच्याला पाणी सोडलं. त्या तिथून तिथून लसूण आहे, तिथून लसूण आहे. तर मी आता मध्येच राहिलेली आहे उभी, तर तिथपर्यंत लसूण आहे. असा लसूण लावलाय. लसूण लय लागतो, खटल्याचं घर आहे. दोन दोन तीन तीन कांड्या सोलायच्या आणि मग ते करायचं हुलग्याचं कालवण, मटकीचं कालवण. हरभरा मस्त उगलाय. अजून पंधरा दिवसांनी येईन हरभऱ्याची भाजी खुडायला. हे लसूण, लसूण भारी उगलाय. दोन सारं लावल्यात लसणाचं. आणि ते तिकडे केली भाजी, भाजी आहे, चवळी आहे, परत शेपू आहे, पालक आहे, सगळं थोडं थोडं टाकलंय. आणि तिथं आता शेतकऱ्याचं काय चाललंय काय ना, बांधणी येता येत नाही तर खोर खोरीने हानी त्यात काँग्रेस, लय काँग्रेस झालाय तालेला, अजिबात येता जाता येत नाही. हे हरभरा भारी नाही, हरभरा बी भारी उगलाय, पाताळ लखनने चांगला पेरलाय. आता हे लसूण येईन खुरपायला, बाया नाही मिळत, काही एक हात का. हे पालक दोन सारं केले पालकाचं, भाजीचं दोन सारं, मेथी शेपूचं दोन सारं, सगळं थोडं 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 लागतं करायला शेतकऱ्याला. आणि हे काय हे इथं वाघाचं पावल आहे. हे काय सगळं वाघाचंच पावल आहे आता. हो, वल्ल्या वावरात पावल भलं मोठालं असतं त्या वाघाचं. बघायचं का वाव.